तर नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं bhatkanti with Chavan couple पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आत्ता मी थेट कोकणातून बोलते आणि आमचे अचानक भयानक प्लॅन kokan आणि मुंबई असे चालूच असतात. तर हा पुन्हा एकदा अचानकचा प्लॅन आहे आणि आम्ही इथे मस्तपैकी व्ह्यू पण एन्जॉय करतोय. आणि आज विचार आहे की आम्ही धरणावर जाऊ. इथे जवळच आमचं kondage आणि अजून एक धरण आहे एक, तर आम्ही तिथे जवळपास जाणार आहे. तर म्हटलं तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाऊ आणि तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करायला खूप मजा येईल. मेन म्हणजे आत्ताचे गावचे. सो गाड्यासुद्धा येतात आहे आणि माझा फेवरेट पूल ज्याच्यामधून मी पूर्ण व्ह्यू एन्जॉय करते इकडचा, खूप मस्त वाटतं. आणि आता आम्ही एक मेंबरची वाट बघत होतो, म्हटलं मी इथूनच व्हिडिओ चालू करते. सो तोपर्यंत व्ह्यू एन्जॉय करा. तर तिथे आहे आमचं घर आणि तिथून असं हा पूल आहे जिथून मी मोस्टली व्हिडिओ चालू करत असते. तिथे बघा मस्त फॉगी फॉगी वातावरण झालंय आणि तेही आत्ता दुपारचे साडेबारा झालेत तरी पण तिथे फॉग अजून आहे. म्हणजे बघा पाऊस पडून गेला सकाळीच, आत्ता अजून तरी नाही आहे पाऊस, पण ऊनसुद्धा नाही आहे. सो पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर ठीक आहे मंडळी, आपण आता डायरेक्ट धरणावरच भेटूया. आणि मध्ये मध्ये समजा गाडीतून आम्हाला खूप छान छान व्ह्यूज दिसले तर मी नक्की ते शूट करेन, तुम्ही एन्जॉय करा. बाकी धरणावर भेटूया. Bye bye.
तर कसा वाटला व्ह्यू कोकणातला? कोकणातली हिरवळ ही कधीच संपणार नाही, पण आपण अशा प्रकारे कोकणातल्या निसर्गाचा, कोकणातल्या एस टीचा आनंदात गप्पा मारत आपण आता इथे या धरणावर पोहोचलो आहोत. तर चला तर आता धरण पाहूया. तर फायनली आपण पोहोचलो आहोत कोंडग्यातील धरणामध्ये आणि हे धरण पण खूप सुंदर आहे आणि धरणातला व्ह्यू तर हे बघा, अजूनही फॉग तसाच आहे. एवढं दुपारचे एक वाजलेत तरी पण फॉग तसाच्या तसाच आहे. खूप मस्त वाटतंय. आता मी तुम्हाला धरण दाखवते, ठीक आहे. हे बघा इथे फॉग आणि हे बघा धरण, मस्त वाटतंय ना. खरं तर गावातल्या गावातच एवढा मस्तपैकी व्ह्यू असेल तर अजून काय हवं असतं.
सो मंडळी, तुम्ही धरण तर असं वरचा व्ह्यू तर बघितलाच असेल, पण आता आम्ही इथे हे एवढं चढत सॉरी उतरत खाली आलो आहे आणि मी आणि माझी नणंद आहे वेदू, अजून खाली जायचं आहे आम्हाला, तसंच तेवढंच वर वरती चढायचं आहे. सो ही सगळी मेहनत व्हिडिओसाठी चालली आहे आणि आम्ही मोठ्या ग्रुपने आलो आहे आणि ऑलरेडी बॉईज लोक खाली गेलेत, सगळी पोरं पोरं, आणि आता आम्ही दोघी असं आहे बघा, असे हात धरून धरून आम्ही खाली चाललो आहे. <laughs> सो आता डायरेक्ट खाली भेटूया, बाय बाय.
इथे मी सांगू इच्छिते की धरण बघितल्यावर बऱ्याच मुलांना पोहायची इच्छा होते आणि खूप ओपन असं ते धरण असतं, तर असं करू नका. ज्यांना कोणाला स्विमिंग येते तरीही हे रिस्की आहे, कारण पुढे पुढे धरणात दलदल असते आणि त्या दलदलीत पाय फसून ती पाय फसून ते खेचण्याचा खूप प्रकार झालेला आहे पाण्यातच. सो त्याच्यामुळे हे असे प्रकार घडू नयेत यासाठी सावधगिरी बाळगायलाच हवी आणि धरण बघत असताना तुम्ही उगाच पाण्यात पुढे पुढे करू नका, त्यापेक्षा तुम्ही धरणाची सुंदरता अनुभवा. तिथे बसून खूप सारे पक्षी येतात तिथे आणि ह्या हा निसर्गरम्य असं वातावरण असतं एवढं खूप छान, तर ते तुम्ही एन्जॉय कराल. ही जी शाळा बघतायत ती आहे निसर्गाच्या सानिध्यात नटलेली श्री रामेश्वर विद्यालय kondage आणि इथूनच माझा छोटा दीर शुभम चव्हाण याने पहिला नंबर मिळवला आहे दहावीत, तर त्याला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
मंडळी, कोंडग्यातलं धरण तुम्ही बघितलंय. ॲक्च्युली सेकंड धरणाला जाणार होतो पण तिथे जायचा रस्ता बंद होता. सो आजच्यासाठी मी हा व्लॉग इथेच एंड करते. आणि आम्ही आता रिंगणे गावात आलो आहोत आणि रिंगणे गावातील श्री स्वामी समर्थ मठात आम्ही जाणार आहोत. आणि माझ्यासाठी पण हे फर्स्ट टाईम आहे. मी नेहमी इथून जाताना बघायची, कारण आमच्या गावातून जवळ आहे ते वाडीतून. तर हे बघा श्री स्वामी समर्थ मठ आणि आम्ही हे इथे मध्येच गाडी लावलेली आहे. सो आम्ही आता चाललेलो आहे. सो असा एरिया आहे आणि इथे श्री स्वामी समर्थ मठ. मी मुंबईतल्या मठात तर गेली आहे आणि आता हे गावचं पहिल्यांदा स्वामी समर्थांच्या मठात येते. आणि हा बघा आवार. खरं तर गावचे सगळे मंदिर आणि मठ खूप छान वाटतात, कारण चिऱ्यांचं चिऱ्यांचं सगळं असतं ना आजूबाजूला. हे बघा मस्त इथे एक झाड, तिथून एंट्रन्स आणि इथे मठ. तर ही बघा अनंताची फुलं घरून आणलेली, तर आता ती स्वामींना अर्पण करते. मोस्टली स्वामींना चाफा देतात, पिवळं फुल, पण आता आमच्याकडे ही अनंताची फुलं आहेत मस्त.
तर मंडळी कसं वाटलं दर्शन? खूप छान, मला तर खूप आवडलं. आणि दर्शन कोकणातल्या मंदिरात खूप छान प्रकारे घेता येतं, कारण जास्त वर्दळ नसते म्हणून. तर आता ही उरलेली फुलं घेऊन आपण जाऊया. अनंताची फुलं गाडीत आम्ही ठेवतो कारण खूप छान वास येतो अनंत, नाही तर चाफा वगैरे, तर मस्त वाटतं. आणि हे होतं मंदिर श्री स्वामी समर्थांचं आणि त्याच्या बाहेर हा असा एरिया. एस टी बघा चालली आहे. कुठला चाफा आहे? लाल चाफा. चला आता इथे इथे आल्यावर एक लाल चाफा म्हणून एक मला नवीन प्रकार बघायला मिळेल. मी नेहमी सोनचाफाच बघितलेला, तो पिवळावाला. आता हा बघा लाल चाफा, थांबा तुम्हाला दाखवते. हा बघा लाल चाफा. ही कळी आहे का लाल चाफ्याची?
ही बघ, ही कळी आहे ते बघ.
हे बघा हेच आहे ते झाड. तो बघा लाल कलरचा वरती दिसतोय.
ते काय खाली पडलं नाही.
दिसतोय का तुम्हाला लाल चाफा? ऊन आहे त्याच्यामुळे मला प्रॉपर दिसणार नाही. छान आहे लाल चाफा पण ना, दाखवा एक काढून.
वाव, इथे पिवळा पण कलर आहे आणि लाल पण कलर आहे. किती छान वाटतोय. डोक्यात घालून बघू, मस्त आहे ना?
घालतो डोक्यात.
तर हे होतं, मी घातलंय डोक्यात, आता तो दिसणार की नाही मला माहिती नाही. तर हा होता लाल चाफा, खूप छान आहे, मस्त आहे. आणि इथे नॅचरल फुलं येतात ना, कलरफुल एकदम मस्त वाटतात. तिथे पण येल्लो फुलं खूप आहेत, इथे पर्पल फुलं खूप आहेत. हे बघा, ही सगळी पर्पल आणि तिथे दिसत आहेत ती येल्लो फुलं आहेत पिवळ्या कलरची. हे बघा, ही पण चाफ्यासारखीच आहेत, छान आहेत ना. मी एक काढून बघते, कळ्या पण खूप आल्यात. हे बघा, छान वाटतंय ना, मस्त आहेत. आणि इथे ती स्वामींच्या इथे पण होती, कारण त्यांना पिवळं फुल आहे बघा, पिवळं फुल, पिवळं फुल खूप आवडतं म्हणून. तर मी आता इथून एक उचलते. तर मंडळी, हे होतं रिंगणे गावातील श्री स्वामी समर्थ मठ. हे बघा, आवार पण छान आहे. कधी या साईडने गेलात तर नक्की या मठात या, खूप मस्त वाटेल आणि फुलं पण खूप छान भेटतील वाहायला वगैरे. तर हा व्हिडिओ खूप शॉर्ट होता, पण मला हे मठ दाखवायचंच होतं तुम्हाला आणि मला स्वतःला पण जायचं होतं मठात. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास आणि मठ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.